BalapurAkola महामार्गावर गॅसने भरलेल्या टँकरचा अपघात झाला. घटनास्थळी अग्निशमन दलाची तातडीने कारवाई झाल्याने मोठी दुर्घटना टळली. जखमी चालक रुग्णालयात दाखल असून महामार्गावर वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. रविवारी सायंकाळी बाळापूर-अकोला महामार्गावर रिधोराजवळ गॅसने भरलेल्या टँकरचा भीषण अपघात झाला. टँकर चालक आलोक सिंग यांचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने टँकर कलकत्ता धाब्याजवळ उलटला. घटनास्थळावर आग किंवा स्फोट होण्याची शक्यता निर्माण झाली होती. तात्काळ घटनास्थळी अग्निशमन विभाग आणि पोलिसांनी धाव घेतली. टँकरसह परिसरात पाण्याचा मारा करून आग लागण्याची शक्यता टाळण्यात आली. या दुर्घटनेमुळे महामार्गावरील दोन्ही बाजूंची वाहतूक ठप्प झाली होती. जखमी चालकाला तातडीने अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गॅस टँकर अपघाताच्या दृश्याने जयपूर येथे घडलेल्या दुर्घटनेची आठवण वाहन चालकाच्या मनात ताजी झाली. भीतीमुळे वाहन चालकांनी महामार्गावर सावधगिरीने वाहने चालवावी. दरम्यान बाळापूर पोलीस व महामार्ग पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्याचे काम केले. अपघातामुळे स्थानिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेने मोठी जीवितहानी टळली, मात्र सुरक्षिततेबाबत अधिक सतर्क राहण्याची आवश्यकता असल्याचे नागरिक व्यक्त करत आहेत. सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा दाखल झाल्याची नोंद नव्हती.
दिनांक रिधोरा येथे गॅस टँकर अ, पलटी झाल्याची मला माहिती मिळाली फोनवर. माहिती मिळाली असता मी ताबडतोब इथं आलो. इथं आल्यानंतर कंट्रोल रूमला फोन केला. कंट्रोल रूमनं बाळापूरचे जे ट्रॉफिकवाले त्याला पाठवलं. अ, बाळापूरची अ, पोलीसची पण गाडी आली. हायवे अथॉरिटीवाले, हायवेची जी अ, अ, पेट्रोलियमची गाडी आहे ती गा एन एच I ती गाडी ब भरपूर लेट आली. त्या मानाने ज्या मानाने ती गाडी तत्पर यायला पाहिजे होती ताबडतोब. एवढी मोठी घटना आहे, घटना असताना गाडी जास्तीत जास्त पंधरा मिनिटात दाखल व्हायला पाहिजे. याच्या जो डिपार्टमेंट जो फक्त एकमेव गाडी आहे, साठ किलोमीटरसाठी एकमेव गाडी आहे. साठ किलोमीटरसाठी नियमानं दोन गाड्या पाहिजे, फायर स्टेशन पाहिजे यायचं. इथं फायर स्टेशनही नाही इथं हायवेचं, नुसतं नावापुरतं होबासकेपणा करत टोल वसूल चालू आहे याचा. आणि याचे फक्त एक कर्म दोन कर्मचारी आले याचे फक्त थांबवासाठी ट्रॅफिक. ते गरम झाल्यानंतर ट्रॅफिक थांबवणं चालू केली त्यांना, ट्रॅफिक वळवली.
या घटनेत कोण जखमी झालं का?
हो, ड्रायव्हर जखमी आहे. ड्रायव्हरला मेन हॉस्पिटलला पाठवलेला आहे. ड्रायव्हर गंभीर जखमी आहे.